नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजचा हवामान अंदाज कसा राहील ते पाहूयात. सध्या राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे, पण विदर्भात आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस जोरदार सुरू आहे. राज्यात पुढील तीन ते चार दिवस पाऊस राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. पूर्व विदर्भातही पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवली आहे. गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, धाराशिव, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. उद्या विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजेच गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. नागपूर जिल्ह्यातही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने दर्श मराठवाड्यातील परभणी, जालना, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. अशा हवामान अपडेटसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.